बुलढाण्यातील नगरपरिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नसली तरी ती पुढील दोन दिवसात जाहीर होणार असल्याचे समजते. यंदाच्या निवडणुकीत मनसेने जिल्ह्यातील कोणत्याही नगरपरिषदेवर अधिकृत उमेदवार न देता रिंगणाबाहेर राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मनसे कोणत्या पक्षाला किंवा उमेदवारांना पाठिंबा देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मनसेचे जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये या संदर्भात चर्चा सुरू असून स्थानिक राजकीय समीकरणांची सखोल तपासणी करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. मनसेचे नेते अमोल रिंढे यांनी सांगितले की, विविध शहरातील कार्यकर्ते, स्थानिक नेतृत्व आणि मतदारांचे कल लक्षात घेऊन योग्य निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. पक्षाच्या धोरणांना आणि विकसित होणाऱ्या स्थानिक गरजांना पूरक अशा पर्यायांचा विचार केला जात आहे. रिंढे यांनी स्पष्ट केले की, मनसेने रिंगणात उतरले नसले तरी जिल्ह्यात पक्षाची उपस्थिती मजबूत आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह टिकून आहे. स्थानिक पातळीवरील जनतेच्या अपेक्षा आणि भविष्यातील राजकीय दिशा लक्षात घेऊनच अंतिम भूमिका निश्चित केली जाईल. येत्या दोन दिवसात मनसेची अधिकृत भूमिका जाहीर झाल्यानंतर बुलढाण्यातील निवडणूक वातावरणात नव्या घडामोडी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
बुलढाण्यामध्ये आपल्या पक्षाचा अधिकृत उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवतो का किंवा मनसेची नेमकी भूमिका काय आहे?
अ, बुलढाणा नगर परिषदमध्ये आमचा उमेदवार अ, उमेदवारी अर्ज भरलेला नाही आणि अ, आमची जी उर्वरित जे अ, उमेदवारांना पाठिंबा द्यायचा की नाही द्यायचा, तर आम्ही आमची असा अजून अ, अद्याप आमचा निर्णय झालेला नाही आणि आम्ही लवकरच प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पुढील निर्णय दोन दिवसात आम्ही कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा हे लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर करू.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.